नमस्कार मित्रांनो, चिंचाळे केसरी हे भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. जलवा आणि पुष्पराज ही गाडी मित्रांनो गटपास झाले. आपल्यासोबत अ, जलवाचे मालक आहेत शाकीर भाई आहेत. नमस्कार, काय सांगाल, अ, जलवाचं आज नियोजन कसं काय कर- करण्यात आलं होतं पुष्पराजचं त्याचं?
नमस्कार. जलवाचं नियोजन म्हणजे शाकीरबाईंनी सांगितलं की वासरू नवीन घेतलेलं, मग याला म्हणजे शेडचा बैल होतोय म्हणला जलवा, निलेश दादाला सांगून तो बैल नियोजन केलं नाही का शाकीरने.
हां, आता पुष्पराज अ, बघायला गेलं तर आदत आहे.
हो हो आदत आहे.
किती वय आहे त्याचं आता?
ह्याचा आहे वय पंधरा महिने.
पंधरा महिन्याचा आहे.
हो,
आणि त्याची आता एक मोठी खरेदी झाली असं कळालं आपल्याला. कितीची खरेदी त्याची?
तो खोड घेतला आपण सात लाख रुपयाला.
हां, कुठून घेतलाय काय?
हो, तो शाकीरबाईंनी त्यांच्या तिकडला कोण निलेश काळेला दिलता पुण्यामध्ये घाटात, निलेश दादा काळेकडून आपण आणलाय.
हां, बरं, मग काय बघून घेतला होता तुम्ही काय?
नाही म्हणजे पळायचं जे स्ट्रक्चर आहे कोणामध्ये दिसलं, पळत होता चांगला नाही का.
हां
शाकीरजवळ पण पन्नास पन्नास केसरी राहिलेला, परत ना घाटात पण एक नंबर फायनल केलता, म्हणून घेतला डायरेक्ट आपण कोण त्यांच्याकडून.
हां, हं. बरोबर. मग आता आपला पुष्पराज जो आहे तो आता गटपास झाला एवढ्या मोठ्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानात पळवायचा निर्णय कसा काय घेतला तुम्ही?
ए गाडी गाडी आण तिकडे. ओपनच्या मैदानाला म्हणजे परवा चोराडला मी पळवलो, दोन मैदान चोराडची केली.
हं.
पहिल्या मैदानाला क्वार्टर फायनल राहिली गाडी कडन पळून, आणि परवा दोन नंबर केला गाडी नाही का तिथं चांगल्या गाड्यात.
हं. हां हां
आणि वासरा स्पीड बघून शाकीर परत आमचे निलेशदा काळे म्हणले की गाडी पळू शकते ओपनला पण, त्या हिशोबाने ओपनला नियोजन केलेलं.
हां. आता शाकीरभाई दाबलेबर. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज एक अ, आदत वासर घेऊन गटपास गेलाय आणि चांगली गाडी म्हणजे आपल्या गटामध्ये होते, काय सांगाल?
हा, कारण आपल्या जलवावर पण पण फुल खात्री होती आपल्याला.
हं.
<clears throat> जलवा शहाणा बैल आहे घेऊन पळणारा आणि पुष्पराजला पण चांगली स्पीड आहे, त्या हिशोबानं आणली गाडी.
हां हां,
काही आम्हाला नव्हतं माहीत कोणती गाडी आहे तिथं काय, फक्त आम्ही तास बघितला, त्यामध्ये पाच नंबर तास चांगला आहे बा, <clears throat> तिथं पळू असं काही बघितलं नाही मी बाजूला गाड्या कोणत्या आहे काय, खाली गेल्यावर कळालं आम्हाला.
बर, हां. हं. शाकीरभाई, आता पुष्पराज पंधरा महिन्याचाच आदत आहे आणि या ओपनच्या मैदानात म्हणजे चांगली लढत देऊन त्यानं गट पास केलाय, काय सांगाल त्याच्याविषयी?
कारण तो पहिल्यापासूनच पन्नास पन्नासला राहिला, तवा बी लय बारीक होता, तवा बी पण चांगली स्पीड लावली होती वासराला.
हां.
आणि पहिल्या याच्या अगोदर पण आपल्या इकडं घोड्यात त्याच्यात फेऱ्याला चांगला पळत होता वासरू.
हं. बर, मग आता त्याच्याबरोबर आपला घाटाचा राजा जलवा पळाला, जलवाविषयी काय सांगाल?
हां, जलवाचा काही विषय जेवढा सांगितलं तेवढा कमी.
हां.
हां,
अं, मित्रांनो बघू शकता आताचे क- नवीन असे खरेदी केली. अं, कुठल्या मैदानात बघितलं? ख- खरेदी करण्यापूर्वी कुठल्या मैदानात बघितलं पळताना?
ते वासरू पन्नास पन्नास केसरीला पहिल्यांदाच त्यांनी पळवलेलं शाकीरबाईंनी, ते जावेद पठाण म्हणून त्यांचं वासरू होतं.
बर. हा.
मग तिथं ते पळायला बघितलेलं आपण.
बर.
मी शाकीरला विचारलं मला घेऊन दे, पण शाकीरनं दिलं निलेश काळेला, त्यांचा खास त्यांच्यावरती.
हा. बर.
मग मी त्यांच्याकडून घेतलं परत असा विचारला, तिथं पळत होतं पण मला पाहिजे म्हणलं आणि हक्कानं वासरू आणलं नाही तिथं शेवटी.
हा. बर. अं, घेतलं तर सार्थक झालं म्हणता येईल का बरं?
हो शंभर टक्के, कारण तीन मैदान झालं, तिसरं मैदान म्हणजे तीन गुलाल झालं, आता हे चौथं मैदान आहे, गट पास केला, बघू पुढं काय.
दादाचे ना आपले दत्ताभाऊचे आपले संबंध जे ना घरातल्यासारखे, काही विषय नाही.
हा. बर.
त्याच्यापाशी राहिला काय ना आपल्यापाशी राहिला काय, दादापाशी राहिला काय, असा विषय नाही. जलवा त्याचा ना आपला हे विषयच नाही.
अं, काय खासियत जाणवते बरं पुष्पराजमध्ये?
खासियत म्हणजे शाकीरने सांगितलं एवढं की वासराला स्पीड भरपूर आहे आणि स्ट्रक्चर चांगलं आहे बैलाचं, म्हणजे नाही का आपल्याला जसं हवं तसं कांबळ कमी, पाय म्हणा, शरीर आणि स्पीड पण एक नंबर आहे ना, पळतो दोन्ही खांदी चांगला.
बर.
ह्या गोष्टी बघून घ्यायचं, बाकी काय विशेष नसते बघायचं.
अं,
तर शाकीरभाई ड्रायव्हर होते स्वतः. शाकीरबाईंविषयी काय सांगाल?
शाकीरभाई म्हणजे आता शाकीरबाईचा आम्ही लय दिवसांनी फॅन आहे आणि आता आमची सुरुवात झाली आहे नाही का.
हां हां.
शाकीरभाई सध्या हिरो म्हणून ओळखलं जातं नाही का.
आता आपल्याबरोबर अं, चिमण्याचे मालक नवाबाई पण आहे. नवाबाई नमस्कार.
नमस्कार.
चिमण्या पण गटपास झालाय, काय सांगाल पुष्पराजबद्दल?
पुष्पराज काय, पुष्पराजनं चांगला आनंद दिला आज.
हां
एवढ्या मोठ्या बैलात पळायचं म्हणल्यावर लय एवढं सोपं नाही काम.
हां हां
लय पळायला वासरू.
बरोबर. म्हणजे अं, साधारण पंधरा महिन्याचं वासरू आहे आणि त्याच्याकडे बघून असं वाटत नाही.
पंधरा महिन्याला कमी येते.
बर हां
आपल्या साल्याचंच वासरू आहे जावीत व्हायचं.
हां हां.
पंधरा महिन्याला कमी आहे.
आता नवाबाई काय सांगाल, त्याच्याकडे बघून काय वाटतंय, भविष्य कसं आहे?
भविष्य म्हणजे त्याचा लय टाप जाणार.
बर.
हो.
आता ओ- आदतमध्ये न पाहता ओपनच्या मैदानात येऊन डायरेक्ट भिडतोय तो.
एक नंबरात वासरू पळणार थोड्याच दिवसात.
बर बर हां.
हो.
तर मित्रांनो बघू शकताय, सगळ्यांनाच विश्वास आहे आणि वासरू पण त्या पद्धतीनेच पळत आहे. अजून आदत आहे मित्रांनो, पंधरा पण अं, महिन्यांचा नाही आहे. पुढील अं, येणाऱ्या काळात देखील तो नक्कीच त्याचं आणि त्यांच्या मालकांचं नाव.
दोन्ही खांदी कुठल्याही साईडला घाला त्याला पळत होते, उजवी डावी कोणत्याही खांद्याला पळत.
बर. दोन्ही खांदीनं पळत आहे.
हो, दोन्ही खांदी पळत. खांदा कळत नाही जलवाला, कळत नाही याला पण कळत नाही खांदा.
हां हां हां.
अशी जोड लागली ते लय भारी.
बर बर बर.
हम्म.
तर मित्रांनो सुंदर अशी गाडी पाहिली बघू शकताय. आता सेमीफायनल पण थोड्याच वेळात होणार आहे. त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला सेमीफायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.